गणेशोत्सवाच्या निमित्ताने पुणे श्रमिक पत्रकार संघ आणि पुणे फेस्टिवल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 3 दिवसीय छायाचित्रण प्रदर्शन बालगंधर्व कला दालनात पार पडलं. पुण्यातील विविध वृत्तपत्र छायाचित्रकारांनी सादर केलेली उत्कृष्ट छायाचित्रे यावेळी पाहायला मिळाली. प्रदर्शनाला पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनीही भेट दिली. प्रत्येक फोटो इतिहास सांगतो, असे प्रदर्शन दरवर्षी व्हायला हवं, असं मत त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलंय.
श्रमिक पत्रकार संघाचे हार्दिक अभिनंदन करतो. त्यांनी पुण्याचे प्रेस फोटोग्राफर्सचे इथे एक्झिबिशन लावली आणि त्यांना त्यांचे टॅलेंट, त्यांचे एक्सपर्टाईज एक्झिबिट करायची त्यांना संधी मिळाली. आणि त्याचबरोबर पुणे फेस्टिवलचे श्री कृष्ण कुमार गोयल साहेब आणि त्यांचे सर्व कार्यकारिणीचे पण अभिनंदन. त्यांनी एक मंच पुणे श्रमिक पत्रकार संघ आणि पुणे प्रेस फोटोग्राफर्स यांना दिले. मी पूर्ण एक्झिबिशन बघितले. प्रत्येक फोटोग्राफ्स एक हिस्ट्री आहे, एक त्यामध्ये एक स्टोरी आहे आणि अत्यंत अभिनंदनीय ही प्रत्येक फोटोग्राफ्स तर अभिनंदनीय आहे आणि पूर्ण आयोजन हे नक्कीच हार्दिक अभिनंदनीय आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचे एक्झिबिशन प्रत्येक वर्षी पुण्यातला लागत राहतील याचा मला पूर्ण विश्वास आहे.